एबी फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णांना मदतीचा हात. प्रतीक करपे मित्र परिवाराच्या वतीने आरोग्य शिबिराला उदंड प्रतिसाद. शहरातील मनमाड जैन पाण्याच्या टाकीजवळ ऐंशी फुटी रोड, धुळे या ठिकाणी आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन दरम्यान महाराष्ट्र शासन व महाराष्ट्र आरोग्य हमी सोसायटी, एबी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या तपासणी शिबिराचं उद्घाटन धुळे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार, एबी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळेस माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी महापौर प्रदीप नाना करपे, प्रतीक करपे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंदूबापू सोनार, प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई अहिरराव, सुनील बैसाने, राकेश कुलेवार आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी या शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने नागरिक, रुग्ण यांनी या शिबिराचा लाभ घेतला. तर या शिबिरात प्रामुख्याने त्वचारोग, हृदयरोग, रक्तविकार, प्लॅस्टिक सर्जरी, स्त्रीरोग, नेत्ररोग, अस्थिरोग, संधिवात अशा सर्वच विविध आजारांवर या ठिकाणी तपासण्या करण्यात आल्या. तर उपचारादरम्यान शस्त्रक्रिया देखील मोफत करण्यात येणार असून या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक, रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.
प्रतीकने प्रास्ताविक केलं आहे म्हणून मी बोलणं गरजेचं नाही, पण अ, इथे जिल्हाधिकारी साहेब आहे आणि पोलीस अधीक्षक साहेब आहे. अ, ह्या परिसरात दोन हजार सतरामध्ये वक्फ बोर्डाच्या नावाने या परिसरातील बत्तीसशे अठ्ठ्याण्णव घरावर त्यांच्या उतार्यावर वक्फ बोर्डाचं नाव आल्यामुळे आम्ही दोन हजार सतरापासून इथे वक्फ बोर्ड संघर्ष समिती, मी अध्यक्ष आणि वरिष्ठ म्हणून हिरा हिरामन आप्पा गवळी, आम्ही जे काम केलं आणि या परिसरातील वक्फ बोर्ड संघर्ष समितीचे सर्वच सदस्य इथं उपस्थित आले.
त्या कामा ज्या वक्फ बोर्डाच्या या जागेवर जी टाच ठेवली होती त्याच्यासाठी त्याच्या विरोधात आदरणीय आपले सर्वांचे लाडके आमदार यांनी विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये त्याच्या विरोधात आवाज उठवून पूर्ण महाराष्ट्र सरकारपर्यंत तो आवाज पोहोचवला आणि तात्काळ तिथून तो दिल्लीपर्यंत गेला. तसे अनुभैया आणि त्याचप्रमाणे दोन हजार सतरापासून ज्यांनी त्या वक्फ बोर्डाच्या विरोधात आदरणीय संरक्षण मंत्री असताना डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांनी त्यावेळेस लोकसभेपर्यंत तो आवाज पोहोचवला आणि कार्यकर्त्यांमध्ये सर्वांना भेटून सर्वांना बोलवून त्यांना सांगितलं की कुठलाच तुम्हाला यातला त्रास होणार नाही. आणि आज जे आपले पालकमंत्री आदरणीय साहेब त्यांना आम्ही जेव्हा ही व्यथा मांडली आणि ते त्यांनी सुद्धा या वक्फ बोर्डाच्या या समस्येमध्ये मोठा सिंहाचा वाटा, मोलाचा वाटा घेऊन त्या वक्फ बोर्डाच्या विरोधातल्या कायद्याला सर्वांना सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या वक्फ बोर्ड सम संघर्ष समितीच्या वतीने आम्ही या तीन लोकांचा आणि आमचे अध्यक्ष साहेब गजेंद्र आंबळकर यांचा सत्कार करत आहोत.
संकल्पनेतून या ठिकाणी एबी फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. संपूर्ण आरोग्य व्यवस्था या ठिकाणी सुसूचित यावी यासाठी आम्ही दिवस रात्र या ठिकाणी काम करतोय. सध्या भेडसावणारा प्रश्न आहे कॅन्सर आणि त्या कॅन्सर संबंधी आमचं मोठं कार्य या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यात सुरू आहे. खास करून ज्या मायमावल्यांना कॅन्सरचा ब्रेस्ट कॅन्सर असेल, गर्भाशयाच्या गाठीचा कॅन्सर असेल, यासाठी विशेष अशी व्यवस्था या आरोग्य शिबिरात करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी एबी फाउंडेशन काम करतंय की सकाळी दहा वाजेपासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत एबी फाउंडेशनच्या कार्यालयात संपूर्ण ओपीडी अतिशय ज्या रुग्णांना आर्थिक मदत लागत असेल त्यासोबतच ऑपरेशनची गरज असेल अशा रुग्णांची व्यवस्था करण्याचं काम एबी फाउंडेशन करतंय.
मोठ्या प्रमाणात रुग्ण आलेले आहेत आणि नाना करपे आणि एबी फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन अनेक डॉक्टर इथं आलेले आहेत. त्यांचं सगळ्यांचं मी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अल्पावधीतच एबी फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य सेवेसाठी जे विविध कार्यक्रम केले जात आहेत त्याबद्दल आमदार साहेबांचं अभिनंदन. एक म्हण आहे, गुड हेल्थ is bliss, चांगलं आरोग्य हे वरदान आहे. आणि आरोग्य सांभाळताना सगळ्यात महत्त्वाचा गुरुमंत्र आपण ती जी काळजी घ्यायची आहे ती काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. Prevention is better than cure. असे अनेक आजार आहे, त्याची काळजी घेतली तर प्रिव्हेन्शन is better than क्युअरसाठी आजारच होत नाही, त्याच्यामुळे त्याच्या पुढे जे काही त्रास होणार असं ते भोगायची गरज नसते.
या चार महिन्यात एबी फाउंडेशन जवळपास अडीचशे ते तीनशे रुग्णांचा इलाज करून त्यांना सुखरूप घरी घेऊन आलेला आहे. अशा मोठ्या प्र-, प्रमाणावर एबी फाउंडेशनचं काम चालू आहे. एबी फाउंडेशन हा आपला हक्काचा फाउंडेशन आहे. अनुप भैया, जसं भैया तुमचा हक्काचा आहे तसंच हा फाउंडेशन सुद्धा तुमचा हक्काचा आहे. आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून कोणालाही काही अडचण असेल कधीही संपर्क साधा, आपण नक्कीच त्या रुग्णाचा इलाज करण्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी करू. पालकमंत्री महोदय देवेंद्र भाऊ फडणवीस, आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून या पूर्ण जिल्ह्यात आपण एकही रुग्ण बिगर तपासणीचा राहू देणार नाही. ज्याला आजारापासून ज्याला आजार मिळणार नाही असा एकही रुग्ण राहू देणार नाही. पैशाअभावी ज्याला आजार मिळणार नाही असा एकही रुग्ण या जिल्ह्यात राहणार नाही. हे सर्व एबी फाउंडेशनने जबाबदारी घेतलेली आहे. आपण सर्वांचा इलाज या ठिकाणी करणार आहोत. मोफत आरोग्य सेवा या ठिकाणी देत आहोत. आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी जो आरोग्य कक्ष प्रत्येक जिल्ह्यात उघडलेला आहे, धुळ्यात सुद्धा त्यांच्या माध्यमातून आरोग्य कक्ष कलेक्टर ऑफिसला उघडण्यात आलेला आहे.
काम करू हा अजेंडा आम्ही ठरवला आणि त्यामुळे अनेक लोकांची साथ देखील आम्हाला मिळाली. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे श्री रणजितजी भोसलेजी, माजी स्टँडिंगचे चेअरमन श्री सुनील बैसाने, माजी उपमहापौर भगवानजी गवडी, नरेशजी याच्या माध्यमातून एक चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते होतंय. त्या धुळे शहरामधले आणि जिल्ह्यामधले जे आमचे आरोग्य पीडित आमचे पेशंट्स आहेत त्यांच्या विविध जवळपास हजार बाराशे वेगळ्या वेगळ्या तपासण्या, ज्यांना ज्या आजार आहेत सर्व पंधराशे साठ वेगळ्या तपासण्या आणि त्या माध्यमातून जे आजारी असतील त्यांची तपासणी होऊन आपल्या धुळे जिल्ह्याच्या सरकारी हॉस्पिटलला हिरे महावैद्यकीय महाविद्यालयाला तिथे पोहोचणार. त्याच्यानंतर मग मुंबईला गरज पडली तर मुंबईला, नाशिकला गरज पडली तर नाशिकला. राज्याच्या मुख्यमंत्री यांच्या आरोग्याचा एक स्वतंत्र सेल आहे आणि या सेलच्या माध्यमातून हा धुळे जिल्ह्यातला असो किंवा नंदुरबारमधला असो, जो पेशंट आहे त्याला लीलावती असो किंवा अजून कुठलं हॉस्पिटल असो, जिथे मोफतचे कन्या ट्रस्टच्या प्रॉपर्टी आहेत, यांना जिथे आरोग्याची व्यवस्था लागेल तिथे व्यवस्था निर्माण करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ गिरीश भाऊ यांना देखील आरोग्यामध्ये यांनी देखील मोठं काम उभं केलंय आणि ते आरोग्याचा सगळा फायदा घेत, कारण ते मागच्या काळामध्ये मेडिकलचे मंत्री होते आणि मोठे मोठे शिबिर घेऊन त्यांनी जी व्यवस्था उभा केली त्या व्यवस्थेचा उपयोग घेऊन या सामान्य लोकांना न्याय कसा मिळू शकेल हा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा आहे. धुळे जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून ज्यावेळेस पालकमंत्री बनतो त्यावेळेस जबाबदारी अधिक आपली सगळ्यांची होते, माझी वाढते, आपल्या सगळ्यांची वाढते. आणि मग येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला दिसेल की हक्काचा माणूस ज्यावेळेस एका पदावर असतो त्यावेळेस तो आपल्या परिसरासाठी काय काम करतो याचा परिणाम हा स्वतः आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. की धुळे जिल्ह्याला परिपूर्ण करण्याचं काम आम्ही ठरवलंय. आरोग्यामधलं सी टी स्कॅन असेल, अजून काय जे काय मशीन्स असतील त्या सगळ्या आपल्या हिरे महा महाविद्यालयाला मिळाले पाहिजे. शहराच्या मधोमध महिलांसाठी हॉस्पिटल उभं झालं पाहिजे. तालुक्याच्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मोठं आरोग्याचं हॉस्पिटल निर्माण झालं पाहिजे. इकडे धुळे जिल्ह्यामध्ये हिरे महाविद्यालय आहे, खाजगीमध्ये अण्णासाहेब चुड चुडामण पाटील महाविद्यालय, तिकडे अमरीशभाई त्यांचं एक मेडिकल कॉलेज निर्माण करतात. आणि म्हणून एकंदरीत धुळे जिल्हा हा सक्षम जिल्हा. खरं तर धुळे जिल्हा ही रत्नांची खाण आहे आणि सोन्याच्या खाणमधनं तुम्ही ज्यावेळेस सोनं निघेल तर पूर्ण जगामध्ये या धुळे जिल्ह्याची महती आणि माहिती मिळेल आणि जगाचे लोक, देशाचे लोक या धुळे जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, इथे व्यवसाय करण्यासाठी इथे येतील आणि इथले आमचे भूमिपुत्र आहेत यांच्या दोन हाताला काम मिळेल आणि त्यावेळेस धुळे जिल्ह्याचा विकास होणार. औद्योगिक क्षेत्र असेल या सगळ्यांमध्ये काम करण्याचं आम्ही ठरवलंय. धुळे जिल्हा जरी छोटासा असला तर तुम्ही धुळे शहराच्या एम I D C मध्ये आता जागा उपलब्ध नाही इतके उद्योग इथे आलेत. सात प्रकारचे, म्हणजे सुरत पासून तर कलकत्तापर्यंत आणि काश्मीर पासून तर कन्याकुमारी जोडणारे हायवे जे आहेत ते सगळीकडनं जात असतील, पण हे हायवे जोडतात ते आमच्या धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये जोडतात. पुढच्या काळामध्ये आसामपासून तर द्वारकापर्यंत जाणारी रेल्वे ही उधमपूरपासून तर आमच्या या तामिळनाडूपर्यंत जाणारी रेल्वे, ही रेल्वे कुठे जुळेल तर ही आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये नरडाण्याला जुळेल. मग रेल्वे असेल, हायवे असेल, एअरपोर्ट असेल, ही सारी व्यवस्था ही धुळे जिल्ह्यामध्ये उभं करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही करतोय. करणार नाही तर करण्याची सुरुवात देखील झाली. तो.